नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्यातील सर्व शाळांच्या शाळांसाठी आता नवीन उपक्रम आला आहे, तो म्हणजे शिक्षण सप्ताह. हा उपक्रम आपल्याला बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या कालावधीत घ्यायचा आहे आणि पूर्ण दिवसाचे सात दिवसाचे त्यामध्ये पूर्ण ॲक्टिव्हिटी काय कृती घ्यायच्या आहे दिवसवाईज दिलेल्या आहेत. तर त्या कोणकोणत्या कृती घ्यायच्या आहे या संबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा, आता पहिला दिवस आहे सोमवार बावीस जुलैला काय करायचं आहे. तर प्रस्तुत दिन साजरा करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने विविध कालनी कालनिहाय उपक्रम राबवण्यासाठी मार्गदर्शक सूचना तत्वे. माध्यमिक स्तर इयत्ता अकरावी आणि बारावीसाठी घोषवाक्य असलेले पोस्टर्स, पाणी कसं वाचवायचं आणि उतरांना कशी मदत करा करावी यासारख्या विषयावर आधारित पोस्टर बनवणे. तोंडी, त्यानंतर कोडी, विज्ञान आणि गणित या विषयावर अधिक लक्ष केंद्रित करणारी कोडी तयार करायला सांगणे. खेळ मैदान <laughs> शारीरिक आणि डिजिटल स्वरूपाचे सामाजिक शास्त्र, विज्ञान, गणित आणि <laughs> भाषा इत्यादी विषयाशी संबंधित खेळाचे आयोजन करणे. त्रिमितीय प्रतिकृती मॉडेल, ऐतिहासिक वस्तू, शारीरिक रचना किंवा भौमितिक आकाराचे त्रिमितीय मॉडेल तयार करण्यासाठी माती किंवा पेपर, कागदी लगदा, मेणचे यासारख्या नैसर्गिक साहित्याचा वापर करणे. नंतर बोर्ड गेम्स, पटावरील खेळ, अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी दृष्टीने फॅब्रिक किंवा कार्डबोर्डवरील किंवा खेळ विकसित करून शिकण्याचा उद्देशासह पटावरील खेळ तयार करणे. भिंतीवरील तक्ते, महत्त्वाच्या संकल्पना किंवा ऐतिहासिक कालखंड सणावळ्या तारांकित करणारे, सारांशित करणारे तक्ते तयार करण्यासाठी जुनी वर्तमानपत्र किंवा कापड वापरणे. वाचन कट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब स्थापन करणे. नंतर आहे पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक स्तर इयत्ता सहावी आणि दहावीसाठी कोडी आणि आव्हानात्मक कार्ड तयार करणे. खेळ, लुडो यासारखे इतर खेळ तयार करणे. खेळणी, कागद आणि बां बांबूच्या काड्यासारख्या उत्तम प्रकारच्या स्थानिक साहित्यापासून खेळणी बनवणे. कट कठपुतली बाहुली नाटक, कपडे आणि टाकाऊ वस्तूची कठपुतली किंवा बाहुली बनवणे. गोष्टीचे कार्ड्स, पाच ते सहा स्वयंस्पष्टीकरणासह गोष्टीचे कार्ड तयार करणे, तक्ते बनवणे. अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयावर आधारित तक्ते बनवणे. वाचन कट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब स्थापन करणे. पूर्वप्राथमिक इथं स्तर आहे तीन ते पाचसाठी काय आहे तर तक्ते बनवणे. अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयावर तक्ते बनवणे. रंगीत पेटी, घन आणि आयताकृती पेटीच्या बाजूला रंगीत कागद चिटकून मुले अशा <laughs> पेट्या तयार करू शकतात. नंतर कार्टून, फळे, भाज भाज्या, प्राणी इत्यादीचे कार्ड बनवणे, मुखवटे, प्राणी, पक्षी इत्यादीचे मुखवटे बनवणे. <coughs> त्यानंतर वाचन कट्टा आणि कथाकथन सत्र याचे आयोजन करणे. पायाभूत अंगणवाडी, बालवाडी आणि वयवर्ष तीन ते सहा पहिली दुसरीसाठी काय आपणास उपलब्ध करून देण्यात आलेल्या साहित्यपेट्या, उदाहरणार्थ पी एस सी किट, महाराष्ट्राच्या जादुई पिटारा, भाषा गणित पेटी, इंग्रजी साहित्य पेटी तसेच इतर साहित्याच्या माध्यमातून कृती घ्याव्यात. पालक शिक्षक यांच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या छोट्या नाटकाचं वैयक्तिक अथवा गटामध्ये सादरीकरण घ्यावं. विविध माध्यमाच्या सहाय्याने ठसेकाम करून घ्यावे. उदा पाणी, फुले, भाज्या, बोटाचे व हाताचे ठसे याप्रमाणे वैशिष्ट्यपूर्ण साहित्याचे ठसे घेता येतील. पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून लोकगीते, लोकनृत्य, लोकसंगीत यांचे सादरीकरण घ्यावे. गोष्टीचा कट्टा बालकांना स्थानिक व वैविध्यपूर्ण गोष्टी सांगण्यासाठी पालकांना शाळेत निमंत्रित करण्यात यावे. प्रत्यक्ष अध्यापन अध्ययन अध्ययन अध्यापन साहित्य दिवस टी एल एम साजरा करण्याविषयी मार्गदर्शक सूचना काय आहेत? शाळेत वैविध्यपूर्ण शिक्षण शैक्षणिक साहित्य स्टॉल म्हणून प्रदर्शन भरवावे. या प्रदर्शनामध्ये पुढील प्रमाणे स्टॉल्स मांडावेत. वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल्स, वेग वेगळ्या प्रकारचे शैक्षणिक साहित्य दर्शवणारे स्वतंत्र स्टॉल मांडण्यात यावे. प्रत्येक स्टॉलला आकर्षक नावे द्यावीत. उदाहरणार्थ विविध भित्तीपत्रके असलेल्या स्टॉलला चला शिकूया भित्तीपत्रकानंतर गोष्टीच्या स्टॉलला चला गोष्टी ऐकूया, कठपुतली किंवा पेपर पेपरच्या साय स्टॉलला जर खेळणी बोलू लागले तर असे वैशिष्ट्यपूर्ण नावं द्यावीत. शायरी बनवलेले शैक्षणिक साहित्य असे शिकण्यासाठी व शिकण्यासाठी उपयुक्त असणारे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी बनवलेले विविध शैक्षणिक साहित्य याचे <coughs> प्रदर्शन भरवावे. संगीतमय शैक्षणिक साहित्य या स्टॉलवर शिक्षक विद्यार्थी यांनी गाणी व संगीत वाद्याचे अध्यापन अध्ययन अध्यापन प्रभावी वापर होण्या दृष्टीने निदर्शन करावं. हस्तलिखितांचे प्रदर्शन, विविध साहित्य लिहिलेल्या गोष्टी व कविता प्रदर्शित कराव्या. शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन विविध विषयावरच्या अनुषंगाने प्रतिकृती, चार्ट, फ्लॅश कार्ड, तरंगचित्र, बाहुले अशा प्रकारे शैक्षणिक साहित्य तयार करून मांडवावे. दिग्दर्शन वर्ग जवळचे अध्यापक विद्यालय अथवा अध्यापक विद्यालयाचे येथील छात्राध्यापकांच्या मदतीने नाविन्यपूर्ण उपक्रम अशा शैक्षणिक साहित्याच्या सहाय्याने असे वर्ग घ्या घेण्यावेत. त्यांना तसे स्टॉल लावण्यास संधी द्यावी. नंतर दिवस दुसरा मंगळवार तेवीस जुलैला काय करायचं? पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये प्राथमिक स्तरावर सन दोन हजार सत्तावीसपर्यंत पायाभूत साक्षरता व गणित कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. सदर धोरणातील महत्त्वपूर्ण कार्यनीती पुढीलप्रमाणे आहे. पूर्वबाल्यावस्थेतील संगोपन शिक्षण याला प्राधान्यक्रम, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या राष्ट्रीय अभियानाची निपुण भारत अभियान म्हणून अंमलबजावणी, उच्च उच्च दर्जाचे वैविध्यपूर्ण अध्यापन अध्ययन अध्यापन साहित्याचे विकसन, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अध्ययन अधि अभियान गतिमान करण्यासाठी नियमित मूल्यांकन, बालकाच्या घरातील अध्ययनाकरता पालकांचा व समुदायाचा सक्रिय सहभाग, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाचे महत्त्व. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्ता दुसरीच्या अखेरीस आकलनासह वाचन व मूलभूत गणिती क्रिया करण्याची क्षमता प्राप्त करणे. संबंधित कौशल्ये पुढील बाबती या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतात. बोधात्मक विकास व सर्व अध्ययन क्षमताचे विकसन, अध्ययनासाठी सकारात्मक दृष्टिकोन, अध्यय आत्मविश्वास निर्मिती, समतामूलक शिक्षणाचे खात्री व अध्ययन अंतर कमी करणे, शिक्षणाच्या विविध स्तरावर विद्यार्थ्यांना प्रगती करण्यासाठी सक्षम करणे.
सप्ताहाचा दुसरा दिवस हा पायाभूत साक्षरता व संकेतज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात यावा. पायाभूत साक्षरता व संकेतज्ञान दिवसाकरता आयोजित करायचे उपक्रम कोणते तर कार्यशाळा व परिसंवाद आयोजन. पायाभूत साक्षरता व संकेतज्ञान अनुषंगाने नाविन्यपूर्ण अध्ययन पद्धती व आनंददायी अध्ययनासाठी केल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने शाळेमध्ये शिक्षकांनी कार्यशाळा, परिसंवाद यासारख्या आंतरक्रियात्मक सत्राचं आयोजन करावं. बालकांसाठी आंतरक्रियात्मक अध्ययन सत्राचे आयोजन करण्यात यावं. शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घेण्यात यावी. नंतर पायाभूत साक्षरता व संकेतज्ञान संबंधित कौशल्य विकसनकरता राज्याद्वारे विकसित व वितरित करण्यात आलेल्या भाषिक खेळ पुस्तिका यामध्ये दिलेले भाषिक व गणितीय खेळ घेतले जाऊ शकतात. सकाळच्या शा शाळेच्या सकाळच्या सत्रात तीस मिनिटं भाषेचे तसेच तीस मिनिटं गणिताचे खेळ घेतले जाऊ शकतात. वाचनाची आवड निर्माण करण्याकरता कथाकथनाचे व गणित तज्ज्ञांच्या गोष्टीचे सत्र आयोजित करता येतील व संकेतज्ञानाची आवड निर्माण करण्याकरता शालेय स्तरावर गणित अभ्यास मंडळ तयार करता येईल. जादुई पिटारा पी एस सी किट शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पी एस सी किट महाराष्ट्र शासनाचे जादुई पिटारा यामध्ये साहित्याच्या माध्यमातून पूर्व प्राथमिक स्तरावर लेखनपूर्वक गणनपूर्वक कृती करून घेण्यात याव्या. वाचनाची आवड निर्माण करण्याकरता गोष्टीचा शनिवार या कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय संपर्क अधिकारी, नोडल अधिकारी शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे याचे मार्गदर्शन करणारे सत्र घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना वर्गात शाळेमध्ये समुदायाद्वारे विविध गोष्टीचा गोष्टी ऐकाव्यात तसेच त्यांचे वाचन करण्यास लावावे. त्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीवर विविध प्रकारचे अभिव्यक्त होण्यास प्रोत्साहन देता येईल. राज्याद्वारे पुरवण्यात आलेल्या विविध अध्ययन साहित्याच्या माध्यमातून जादुई पिटारा पी एस सी संच खेळावर आधारित उपक्रम घेण्यात यावे तसे बाहुली नाट्याद्वारे सत्र आयोजित करता येईल. शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता संकेतज्ञान यावर आधारित भूमिका, अभिनय, नृत्याचे कार्यक्रम तसे मुळाक्षराची व अंकाची गाणी, विविध मुळाक्षरांच्या भौमितिक आकृत्यांच्या रांगोळ्या, भाषा गणित विषयातील संकलनावर आधारित वर्ग सजावटी, पोस्टर निर्मिती यासारख्या कला व हस्तकौशल्य निगडीत कृतीचे प्रदर्शन भरण्यात यावे. याबाबत पालकांमध्ये पायाभूत साक्षरता व संकेतज्ञान यामध्ये कला व हस्तकौशल्याचा समावेश करण्यात का करण्यात आला आहे या संदर्भात जाणीव जागृती करता येऊ शकते. पायाभूत साक्षरता व संकेतज्ञानाचे उद्दिष्ट व महत्त्व जाणून जागृती या अनुषंगाने पायाभूत संकेतज्ञान व साक्ष साक्षरता व संकेतज्ञान यावर आधारित खालील लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेले चित्रफितीचे प्रद प्रक्षेपण करण्यात यावे. शाळांमधील ग्रंथालयातील पुस्तके स्तरणीय विद्यार्थ्यांना देण्यात यावी. शाळेच्या सकाळच्या सत्रामध्ये घड्याळी एक तास वाचन तासिका घेण्यात यावी. पायाभूत साक्षरता व संकेतज्ञान या संदर्भात निर्माण केलेले साहित्य व तद्विषयक बाबीच्या सहाय्याने पायाभूत साक्षरता संकेतज्ञान मेळाव्याचे आयोजन करण्यात यावं. पायाभूत साक्षरता व संकेतज्ञान या अभियानाचा प्रचार व प्रसार होण्यासाठी निपुणोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावं. प्रस्तुत कार्यालयातील गणित व विज्ञान विभागामार्फत नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले पत्र यामधील उपक्रमाचा देखील समावेश करता येईल. त्यानंतर तिसरा दिवस आहे शिक्षण सप्ताह, शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव दिवस तिसरा, बुधवार चोवीस जुलैला क्रीडा दिन म्हणून घेण्यात यावा. नवीन राष्ट्रीय धोरणमध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम क्रीडा आधारित अध्ययन या या महत्त्वपूर्ण भाग असल्याने असल्याचे नमूद करण्यात आले. नवीन राष्ट्रीय धोरणात स्वदेशी खेळांना अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. या खेळाच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो असे धोरणात अधोरेखित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शक सूचना निर्गमित विकसित केलेल्या आहेत. आता उद्दिष्ट काय बघा, विद्यार्थ्यांच्या पायाभूत अवस्थेपासून खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देणं, खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाला जागरूकता वाढवणं, समकालीन खेळाच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणं, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढणे, खेळ हा विद्यार्थ्याचा दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारतीय स्वदेशी खेळ, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, खेळाडू वृत्ती आणि नैतिक वर्तनाची नकार सकारात्मक वृत्ती विकसित करणे, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणं, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणं, खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सा समाज सामाजिक व नैतिक मूल्य रुजवणं. शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील एक दोन तासामध्ये विद्यार्थ्यांसाठी वीस स्वदेशी खेळाचं आयोजन करणं. पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ घ्यावे. सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे, शर्यत, लंगडी, लगोरी, तीन पायाची शर्यत, लांब उडी, उंच उडी, लेझिम खेळ घ्यावेत. तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादीसोबत जोडण्यात आलेली आहे. स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजरित्या खेळता येणाऱ्या खेळाची निवड केली जावी. शक्य झाल्यास स्थानिक खेळाच्या स्पर्धा आयोजित केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघाचा खेळाडूंचा यथोचित सन्मान केला जावा. स्वदेशी स्वदेशी खेळाच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. पालक आणि नागरिक समाज संस्था यांची मदत घेण्यात यावी. सदर उपक्रमामध्ये विशेष गरज असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. त्यानंतर चौथा दिवस आहे गुरुवार पंचवीस जुलै. या दिवशी शिक्षण सप्ताह, शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव. या दिवशी सर्व शाळांमध्ये पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक दिन साजरा करणे. नेप दोन हजार वीसमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीचा शिफारस करण्यात आली आहे. बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शिक्षण सप्ताहाचा चौथा दिवस म्हणजेच पंचवीस जुलै रोजी देशातील सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा केला जावा. हा दिवस भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात यावा. आता याचे वैशिष्ट्य काय आहे तर सांस्कृतिक दिवसामध्ये विविधता, जागतिक जागरूकता व परस्पर आदर, सर्जनशीलता, अंतर्दृष्टी आणि सामुदायिक भावनेचा प्रचार करणे, कला आणि संस्कृतीच्या विविध उपक्रमाद्वारे शालेय वातावरणाला चैतन्यमय आणि आनंददायक बनवणे. आता यासाठी पुढील सूचनाचा अवलंब करावा. बघा, शाळामध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, फला कला, वस्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला, पथनाट्य, नुक्कड नाटक, कठपुतळीचे खेळ, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावं. लोक, प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा वैश्याच्या कोणत्याही भागातून घट नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार, कलाप्रकारातून विद्यार्थ्यांच्या प्रतिमेचं संगोपन आणि प्रदर्शन केलं जावं. स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्यांचे कलाप्रकार प्रदर्शित करण्यासाठी आमंत्रित करावं किंवा शाळा स्थानिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांशी संवाद साधण्यासाठी भेटीचे आयोजन देखील करू शकतात.
संपूर्ण शाळेत पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसरात संकल्पना आधारित सुशोभीकरण आयोजित करावं, जेथे सर्व मुले आणि कर्मचारी सदस्य त्यांच्या आवडीचा रंग आणि माध्यमासह काम करण्याचा आनंद घेऊ शकतात. सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकतात. तसेच स्थानिक सांस्कृतिक ज संस्था जसे की बालभवन आणि बालकेंद्र, पुरातत्व स्थळे, विविध प्रकारचे संग्रहालय इत्यादी सहकार्य घेण्यात यावे. नंतर उत्स उत्सवासाठी मार्गदर्शक तत्त्वे काय आहेत? तर राज्य संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपक्रम राबवले जातील. त्यानंतर आहे पाचवा दिवस शिक्षण सप्ताह दिवस पाचवा शुक्रवार सव्वीस जुलै या दिवशी एक कौशल्य दिवस. सक्षम आणि स्पर्धात्मक कार्यबळ तयार करण्यासाठी कौशल्य शिक्षण, शिक्षणाबद्दल जागृती व महत्त्व अधोरेखित करण्यासाठी शिक्षण सप्ताह कार्यक्रम यावर्षी भारतात साजरा करण्यात येत आहे. देशाच्या सर्वांगीण विकासात कौशल्य शिक्षणाचा महत्त्वपूर्ण भूमिका अधोरेखित करण्यासाठी या आठवड्यात एक दिवस कौशल्य शिक्षणाबाबत विविध उपक्रम घ्यायचे आहे. या उपक्रमांतर्गत एक दिवस कौशल्य आणि डिजिटल शिक्षण या या अंतर्गत विविध उपक्रमाद्वारे एकविसाव्या शतकातील क्षमता व कौशल्य यामध्ये साध्य करून त्यांना सक्षम करू शकतो. कौशल्य शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये रोजगार क्षमता वाढते, व्यक्तिमत्व विकास होतो, आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्मिती अभ्यासक्रमामुळे त्यांना नेमके काय करायचे याची दिशा मिळते, त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करण्यास सा सहाय्य मिळते, उद्योजकीय कौशल्य निर्माण होऊन त्यांना रोजगार निर्मिती करता येते. त्यामुळे देशाच्या आर्थिक व्यवस्थेत प्रत्येक विद्यार्थी योगदान देऊ शकतो. विद्यार्थ्यांमध्ये क्षमता व आवडीनुसार त्यांच्यामध्ये कौशल्य निर्मिती केल्यास व्यवसाय शिक्षणाचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणात साध्य होऊ शकतात. तर बघा आता पार्श्वभूमी काय आहे. भारतीय तरुण उत्पादक वर्गातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता त्यांना भविष्यवेधी कौशल्यासंबंधी सक्षम करणं आवश्यक आहे. राष्ट्रीय शैक्षणिक अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाच, शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार तेवीस यामध्ये शिक्षणासोबत कौशल्य विकसनाच्या महत्त्वाचा महत्त्वावर भर देण्यात आला आहे. या याची अंमलबजावणी करण्यासाठी या कार्यक्रमातील एक दिवशी विविध उपक्रमाचं आयोजन विशेष तत्वानं करायचं आहे. यामुळे विद्यार्थ्यांना विविध कौशल्याची ओळख करून देऊन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचे सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट साध्य करण्यास करणं शक्य होईल. याचे उद्दिष्ट काय आहेत बघा, जागरूकता वाढवणे, सेतू निर्माण करणे, आवड निर्माण करणे, यशोगाथा. कौशल्य दिवस उपक्रमांतर्गत खालील उपक्रमाचे शाळेत आयोजन करता येईल. खाली दिलेल्या उपक्रमाचे आयोजन करताना कोणत्या विद्यार्थी कृतीचा समावेश करतात याबाबत सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कौशल्य प्राप्तीसाठी उपक्रमाचं आयोजन नियोजन करणे शक्य होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्मिती करण्यासाठी खालील उपक्रमांतर्गत अधिकच्या कृतीचा समावेश करण्यात येईल. संवाद संवाद कौशल्य, विक्री कौशल्य व वि विपणन कौशल्य, मार्केटिंग याची ओळख. विद्यार्थी कृती या अंतर्गत विविध विद्यार्थी संवाद कौशल्य, विक्री विक्री कौशल्य संबंधित विविध तंत्रे आणि विषय धोरण या संदर्भात कौशल्य विकसित करण्यासाठी भूमिका अभिनय या उपक्रमात सहभागी होतील. यात अभिरूप वातावरणात विद्यार्थी ग्राहकांना सेवा उपलब्धतेसंबंधी माहिती सांगतील. सेवा व उत्पादन याबाबत ग्राहकांना प्रभावीपणे माहिती देतील. ग्राहकाच्या गरजेनुरूप सेवा उत्पादन वैशिष्ट्य सांगतील. <clears throat> नंतर आक्षेप हाताळणे व विक्रीबाबत योग्य निवड उपलब्ध करून <laughs> देणे.
विद्यार्थी ग्राहकाचे आक्षेप व विरोध वातावरणात आत्मविश्वासपूर्वक हाताळतील. ग्राहकांना खरेदीचा योग्य निर्णय घेण्यासाठी मत निवडण्याचा तंत्राचा वापर क करून विक्रीसाठी उपलब्ध करून पर्याय सांगतील. नंतर ग्राहक ओळख व निश्चितीकरण व बाजार संशोधन. नंतर मार्केटिंग कॅम्पेन डेव्हलपमेंट. नंतर आहे सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती, ऐतिहासिक स्थळाला भेट. त्यानंतर निसर्ग व शेतीतून अध्यापन, सेंद्रिय शेती, बागायती, रोपवाटिका, कृषी बाजार, दुग्ध संकलन केंद्र, पशुपालन प्रशिक्षण केंद्र, सहकारी संस्था, उद्याने, वने, बाग, तळे यांना भेट या उपक्रमाचा समावेश करता येईल. नंतर घरगुती कामातून शिकणे, जसं स्वयंपाक, स्वच्छता, बागकाम. त्यानंतर आहे हॅकेथॉन, कोडिंग स्पर्धा, समस्या निराकरण, प्रोग्रामिंग, संगणकीकरण. विद्यार्थी गटामध्ये कोडिंग स्पर्धा किंवा ॲप्लिकेशन तयार करण्यासाठी कार्य करतील, प्रकल्पाचे सादरीकरण करतील. नंतर ॲनिमेशन आणि डिजिटल कथा सांगणे, संगणकीय विचार, कथा सांगणे, डिजिटल साक्षरता उपक्रम, डिझाईन थिंकिंग कार्यशाळा घेऊ शकतात. त्यानंतर <laughs> मातीकाम कौशल्य, यामध्ये मातीकामातील विविध कौशल्याची माहिती देणे. नंतर आहे बांबू <laughs> कला कार्यशाळा, बांबू हस्तकला, बांबू क्राफ्ट तंत्र, बांबू हस्तकला प्रकल्प, पिशवी निर्मिती कार्यशाळा, चिंध्यापासून पिशव्या बनवणे, चाचणी, पाणी चाचणी कार्यशाळा, मातीची सुपीकता, माती परीक्षण कार्यशाळा. नंतर व्यावसायिक आणि उद्योगाची भेट, नंतर प्रथमोपचार कार्यशाळा, प्रथमोपचार कार्यशाळा. कौशल्य शिक्षण दिवस उपक्रमात खालील घटकाचा सहभाग घ्यावा. सहावी ते बारावीचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक, व्यावसायिक समुपदेशक, उद्योग प्रतिनिधी, शालेय प्रशासनातील घटक, शालेय शिक्षण संबंधित व्यक्ती. त्यानंतर आहे श- पाचवा दिवस जो आहे जो शिक्षा सप्ताह घेता येईल, हा सव्वीस जुलैला. यामध्ये शिक्षणात तंत्रज्ञान तंत्रज्ञान दिवस. राष्ट्रीय धोरण दोन हजार वीसने डिजिटल तंत्रज्ञानाचा शिक्षणाची समानता, सुलभता आणि गुणवत्तेवर सुनिश्चित करण्यासाठी दूरगामी परिणाम होऊ शकतो हे वास्तव ओळखून तेवीस पॉईंट पाचमध्ये असे नमूद केले, शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वा वापर अध्ययन अध्यापन पद्धतीने मूल्यमापन प्रक्रिया सुधारण्याच्या उद्देशाने असेल. शिक्षकांचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास, शैक्षणिक प्रवेश वाढवणे, उपस्थिती, मूल्यांकन इत्यादी संबंधित प्रतिक्रियासह शैक्षणिक नियोजन, व्यवस्थापन आणि प्रशासन सुव्यवस्थित करणे यावर भर देतील. राज्यातील सर्व सर्व जिल्ह्यांनी खालीलप्रमाणे उपक्रम आहे उपक्रम आयोजन करून कार्यवाही करावी. बघा, ठिकाण आणि तारीख, स्थळ N C R T studio, शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस. यामध्ये काय आहे? शिक्षक शिक्षक प्राध्यापक, विद्यार्थी, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तर, पालक, माध्यम प्रतिनिधी, शैक्षणिक प्रभावक आणि ब्लॉगर्स.
वेळ आहे सकाळी नऊ ते दहा. नोंदणी C E T N C E टीद्वारे पुरवलेल्या ऑनलाईन स्वरूपात लिंकद्वारे पाहणे. प्रस्तुत लिंक आपणास नंतर पुरवण्यात येईल. <coughs> या लिंकवर नऊ ते दहा नोंदणी करायची आहे. नंतर साडेदहा उद्घाटन समारंभ, साडेदहा ते साडे अकरा उपक्रम सादरीकरण, अकरा ते साडेबारा पॅनल चर्चा, विशेष शैक्षणिक पद्धतीने तंत्रज्ञान संक समांकी समाकलित करणे. <coughs> नंतर भोजन अवकाश, परिसंवादी कार्यशाळा, विद्यार्थी यशोगाथा. या कार्यक्रमादरम्यान खालील माहिती लाभार्थ्यांनी चर्चा कर चर्चा यावर करण्यात यावी. दीक्षा प्रणाली भारतातील शालेय शिक्षण राष्ट्रीय डिजिटल व्यासपीठ असून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण संशोधन प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली आणि शिक्षण मंत्रालयाचा एक उपक्रम आहे. दीक्षेची सुरुवात पाच सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी करण्यात आली. तेव्हापासून छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी सी बी एस ई आणि एन सी आर टीद्वारे करोडो विद्यार्थी आणि शिक्षकांनी हे व्यासपीठ स्वीकारले आहे. दीक्षा प्रणालीच्या वापरात दीक्षा प्रणालीच्या वापरात महाराष्ट्राचे नेहमी अग्रेसर राहिले आहे. सध्या दीक्षा प्रणालीवर राज्याकडे खालीलप्रमाणे ई साहित्य अपलोड केलेले आहे. अध्ययन सत्रे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न लाख, वापरकर्ते नऊ पॉईंट सतरा लाख, क्यू आर कोड अठरा हजार दोनशे वीस, पाठ्यपुस्तके सोळा अठरा सहा हजार आठशे चौपन्न अशा प्रकारे डी त्याच्यावर साहित्य आहे. नंतर दीक्षा वापर दीक्षा ॲपसंबंधी सूचना आहेत. दीक्षा वापर प्रणाली कशी वापरावी यासंबंधी माहिती आहे. बघा, त्यानंतर सहावा दिवस आहे शिक्षण सप्ताह. सहावा दिवस शनिवारला सत्तावीस जुलैला. यामध्ये काय करायचं आहे? शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि प्लॅन मन प्लॅन मदर या प्लॅन फॉर मदर या अभियानाअंतर्गत विद्यार्थी त्यांचे माता आणि धरणी धरणी माता येथील नाते समजून घेण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमाचं शनिवार सत्तावीस तारखेला आयोजन करायचं आहे. या या शाळेमध्ये eco club for mission life mission life या थीम अंतर्गत प्लॅन फॉर मदर अभियान आयोजित करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. वृक्षारोपण मोहिमेचं सत्तावीस जुलैला शाळेमध्ये आयोजन करायचं आहे. शालेय परिसर, <laughs> घर, सार्वजनिक ठिकाणी आणि मोकळ्या जागेत वृक्षारोपण करायचं आहे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान पस्तीस रोपे लावावी. विद्यार्थ्यांनी त्यांच्या माताचा सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या ना नावाचा फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ लावायचा आहे. रोपाचे संगोपन करण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांना द्यायची आहे. नंतर डिजिटल वरील उपक्रमाच्या अनु अनुषंगाने जिओटॅग केलेले फोटो अपलोड करायचे आहे. शाळेने वृक्षारोपण मोहिमेचा जिओटॅगने केलेले फोटो, सहभागी विद्यार्थ्यांनी लावलेल्या रोपांची संख्या शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकारच्या खालील गुगल ट्रॅकवर लिंकवर अपलोड करायचे आहेत. गुगल लिंक दिली त्यावर हे फोटो अपलोड करायचे आहेत. नंतर सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी देणे. शाळामध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबत सूचना दिली आहेत. इको क्लबमध्ये प्रत्येकी चार ते पाच विद्यार्थी असतील. मिशन लाईफसाठी इको क्लबचे अध्यक्ष म्हणून एक विद्यार्थी नियुक्तीची एका विद्यार्थ्याची नियुक्ती केली जाईल. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमात सहभागी होण्यास पाठिंबा देण्यास प्रोत्साहित करायचं आहे. ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयावर आधारित उपसमित्यांची स्थापना करावी. इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचे आयोजन करावं. बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावं. त्यानंतर आहे सातवा दिवस अठ्ठावीस जुलैला शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव. विद्यांजली या भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माननीय माजी विद्यार्थ्याच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय शासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कार्य कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था किंवा समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकतात. शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपकरण याचे योगदान देऊ शकतात. यामध्ये शाळेत सक्षम करणं, समुदायाच्या माध्यमातून शालेय शाळा व समाज यांच्यामध्ये उत्तम नातेसंबंध प्रसारित करणं, समाजातील घटकामध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण करणं. विद्यांजली कार्यक्रमाची व्याप्ती वाढवण्यासाठी शिक्षण सप्ताहाच्या सहाव्या दिवशी पुढील उपक्रमाचे आयोजन करायचं आहे. विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी करणे, शाळेला मदत करण्यास सहकारी सक्रिय स्वयंसेवकाची नावे शाळेच्या दर्शनी भागावर फलकावर लिहिणे, समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यासाठी प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर मेकिंग, विद्यांजली कार्यक्रम संदर्भ संदर्भात घोषवाक्य स्पर्धा आदी उपक्रमाचं आयोजन कर घेण्यात यावं. विद्या विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये समाजामध्ये स्वयंसेवक बनव अभियान राबवणे. शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी व डायटमधील अधिकारी यांच्यामार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन करणे. विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाज माध्यमे, स्थानिक रेडिओ वाहिन्या, पी एम विद्या चॅनल या माध्यमातून जागृती करणे. शालेय स्तरावर विद्यार्थी विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमाची समाज माध्यम, प्रसार माध्यमे याद्वारे प्रसिद्धी करणे. तर बघा, अशा प्रकारे शिक्षण सप्ताह हा आपल्याला आठवडाभर राबवायचा आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.